जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल कृषी सेवकमध्ये. मित्रांनो, आज तुम्ही पाहतात माझ्या मागे आहे इथे पट सुरू आहे आणि हा गाव आहे, एरिया आहे, गाव आहे सिल्ली, तालुका जिल्हा भंडारा येथे. तर खूप मोठा जनसमुदाय असं तुम्हाला दिसत आहे आणि इथे पाहू शकता माझ्या पाठीमागे इथे एक इथे एंडिंग पॉईंट राहणार आहे आणि याचं स्टार्टिंग पॉईंट त्या साईडला. तर व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. ये मामा मामा भांजे की जोडी आहे, ये मामा भाच्याची जोडी म्हणतात याला. हे कोणती जोडी आहे?
मामा भाषा हे विरोधात
विरोधातली जोडी, मामा भाषेच्या विरोधातली ही जोडी आहे.
आपली जोडी स्टेजच्या समोर आणा.
खासदार सुनील मंडे इथे आलेले आहेत पटाने.
बरोबर मारला.
जागा सोडा, चला.
अशा पद्धतीने हा पट असतो. इथे शर्यतचा शेवट होईल आणि काही जोड्या तिकडे गेलेल्या आहेत. हे जे सायकलने चाललेले आहेत हे आहेत घाट मास्टर. हे जेव्हा बेल वाजवतील तेव्हा ते बैलजोड्या सुटतील तिथून. आता हे चालले या ठिकाणाहून जिथे एंड होणार आहे तिथून हे चालले सायकलने एकदम स्टार्टिंग पॉईंट जिथून सुरुवात होईल तिथे गेल्यावर हे जेव्हा बेल वाजवतील, सायकलने ही चाललेले आहेत, जेव्हा तिथे बेल वाजवतील तेव्हा त्या बैलजोड्या सुटतील तिथून. हा इथे शेवट होणार आहे. इथे डिसाईड होईल की शेवट, आणि त्याच्यानंतर जेव्हा ते जोरात धावून येतील त्यांना थोडं स्टेबल होण्याकरिता हा जो एंडिंग पॉईंट आहे तिकडचा तिथपर्यंत ते त्यांना एक स्पेस मिळणार आहे. ते बैल जोडी सुटलेली आहे.
टेक्के समोर बाजू होणार आहे.
हा बैल जोडी सुटलेली आहे.
अरे हे सिंगलच्या बाजू होणार आहे पब्लिक.
या साईडची नाही मारत. गोरा डोनावला, गोरा डोनावला.
मागे येते ना, मागे.
मागे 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 कारण की पलकली.
पलकली हे इकडच्या दांड्यात घुसल.
पलकली.
हा इकडे जवळ घे
हे अशी या पद्धतीने पहा, ही एक जोडी आहे ॲट ही जिंकत आहे.
तो जितला, तो जितला.
असं आहे.
कवर केला का?
हे विनर
हा, खुलसेबार खुलसेबार हे जोडी
इकडे आहे. ही जोडी विनर झालेली आहे. जी जोडी जिंकलेली होती ही जोडी आहे जिंकलेली. ही जोडी जिंकलेली आहे. भाऊ, तुमचं नाव?
प्रमोद पालांदुरकर.
कुठं राहता? सिल्लीचे. आणि काय याच्या जोडीचे नाव?
नाही, भोंडा भांडी.
भोंडा भांडी. हा भोंडा आणि ही भांडी. तर ही अशी यांची चांगली जोडी आहे. यांना काही खुराक वगैरे काय देता तुम्ही? असं सिंपल.
खुराक नाही, सिंपल.
आणि प्रॅक्टिससाठी कुठं प्रॅक्टिस करता नेहमी? इथेच ह्याच दाणीवर, पटाई दाणीवर इथे नेहमी प्रॅक्टिस करतात. अशी चांगली जोडी आहे. सगळं श्रेय यांना जातो. पहिला नंबर आलेला आहे यांचं. आपल्या चॅनलतर्फे आपण स्वागत करूया.
नाही, 6 न का
या जोडीची वय आहे 12 वर्षाची आहे हे दोन्ही. 12,
कातकराचे 6 वर्ष.
6 वर्षे याची, 6 वर्ष. कातकर 60. अच्छा,
ड्रायव्हर.
हे मालक आहेत. मालकांचं काय?
मालक आणि कातकर.
कातकर. अच्छा, तुमचं पूर्ण नाव?
आनंदराव पालांदूर.
आनंदराव पालांदूरकर. कातकर हे आहेत, म्हणजे जे पाहून आलं. हे आणखी काही जोड्या आहेत हे अशा पद्धतीने. तिकडे पण जोड्या आहेत भरपूर जोड्या. आता स्टार्टिंग पॉईंटला चाललेल्या आहेत आणि पाहू शकता की बैलाला झुपून नाही नेण्यात आलेला आहे, तर खासरा एका जणांनी पकडला आहे आणि बैल फ्री आहेत. तुम्ही पाहू शकता किती लांब अंतर आहे हा असा. आता ज्या रॅम्पवर धावणार आहेत ती ही आहे, ही याला म्हणतात दान. तर या बाजूने एक बैलजोडी धावेल, अशीच एक त्या बाजूनी पण आहे. हा इथे पाहू शकता, इथे या बाजूने एक आहे दान आणि दोघांमध्ये एक चांगला डिस्टन्स आहे. हा असा इथे दोन रॅम्प आहेत, ते दोन दान, एक ते आणि एक हे, आणि इथे गेलेला शेवटी पाहू शकता हा आहे स्टार्टिंग पॉईंट. हा आहे स्टार्टिंग पॉईंट. तिकडे ते धावत जाणार आहेत, पण सध्या इथे जोडी झुपलेली नाही आहे. त्यांनी शेकडा पकडून ठेवलेला आहे त्यांच्या माणसांनी आणि बैलजोड्या या बाजूला आहेत. आता थोड्या वेळात ते त्यांना झुपतील. त्यांची शेकड्याची पूजा झालेली आहे, अगरबत्ती लावलेली दिसत आहे तुम्हाला, इथून धूर निघत आहे.
बैला बैला सुटत नाही का?
इथे पाहू शकता तुम्ही अगरबत्ती लावलेली आहे आणि एका माणसाने तो वाकर इथे पकडलेला आहे. इथे बैलजोडी आहे बाजूला. मित्रांनो, तिकडे ते पटाचे हे आहे, तिथे एंड होणार आहे आणि हा इथे आता आपल्यासोबत आहेत. पाहतात आता इथे जो शेकडा आहे, शेकड्याची पूजा झालेली आहे, अगरबत्ती लावलेली आहे, मालक त्याला बरोबर करत आहेत. माणसांनी पकडून ठेवलेला आहे. अजूनही बैलांना झुपण्यात आलेलं नाही आहे. बैल इथे पाठीमागे आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे त्या जोडी, ती एक जोडी दुसऱ्या रॅम्पवरून जाणार आहे, दाणीवरून ते तिकडे त्यांची तयारी सुरू आहे. अशी बुजाळतात बैल वेळेवर, सॉरी, अशी वेळेवर बुजाळतात बैल. ह्या पण घटना घडतात.
गरम करते जास्ती.
इथे पाहू शकता, हे जे एक लाल झेंडी घेऊन उभे आहेत हे थोड्या वेळानं घाट मास्तर आहेत. हे सुरुवात करतील. झेंडी दाखवणं सुरू झालं यांचं, तेव्हा ते सुरू होईल. हे घाट मास्तर जोडी सुटत आहे, त्यांनी झेंडी दाखवली आहे. झेंडी दाखवली याचा अर्थ आता तुम्ही शेकड्याला बैल झुपू शकता. बैलाला झुपण्याचं सुरू आहे. बैल खूप गरम झालेला आहे, त्यामुळे तो एका ठिकाणी ठहरत नाही आहे. ही अशी आता दोन्ही बैल शेकड्याला झुपण्यात आलेली आहे. हा बैल खूप गरम झालेला आहे, पेलत नाही आहे, ऐकत नाही आहे. ही दुसऱ्या ठिकाणची जोडी तयार झालेली आहे, शेकड्याला झुपण्यात आलेली आहे. दोन्ही बैल तयार आहेत. आता
देवात लागल ना एका बांधे
एक सुटण्यात आली होती, खूपच गरम झाली.
नाही नाही.
जोडी सुटण्याची वेळ झालेली आहे. घाटमास्तर रेडी आहेत, फक्त बेल वाजवण्याची तयारी बाकी आहे. तर असा हा दृश्य असतो जो इथं स्टार्टिंग पॉईंट असतो. मित्रांनो, जो स्टार्टिंग पॉईंट असतो जिथून सुरुवात होते, हे घाटमास्तर तिकडे आहे. दोन्ही रॅम्प, हा एक रॅम्प आहे, या बाजूला एक रॅम्प आहे. हे बैलजोड्या एवढ्या गरम करण्यात आलेल्या आहेत की त्या पेलत नाही आहेत. दोन्ही जोड्या तयार आहेत. ती जोडी शांत आहे.
सुटले सुटले त्यासाठी हे तो बघ, तो पाय तो अबे गेली ते गेली ते गेली.
बहुत बढिया. गेली गेली गेली, ते दाण्याच्या बाहेर गेली, दाण्याच्या बाहेर गेली, दाण्याच्या बाहेर गेली. ती जोडी आली आली, दाणेवर आली.
नाही नाही नाही, आली आहे दानी पण ते इकडची जितले, ते वाली जितले. बहुत फरक पडला ना.
थोडंसं पाहू शकता,
हो का? नाही ते गेली, सीधी सीधीच गेली. कम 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 कम.
असा नजारा असतो. मित्रांनो, ही जी आता पटाची बैलजोडी सुटेल तर त्यांचे काम सोडण्याचे काम हे करतात. यांच्या एका शिटीवरच हे बैलजोडी जाते. तर काय सांगता, ह्या जो पट आहे किती वर्षाची परंपरा आहे आपल्या गावात?
आता 150 वर्ष गेला.
150 वर्षाची परंपरा आहे. अच्छा, आणि तुमचं काम काय राहते नेमकं याच्यामध्ये?
नंतर झेंडा पाहिजे आपला.
झेंडा, झेंडा हा वाला असते.
हो, हा झेंडा पाहिजे.
अच्छा, झेंडा दाखवाल. तर सुरुवातीला बैलजोड्या तयार करण्यासाठी काय करावं लागते तुम्हाला?
एकामेकाला जोड्या लावणे पाहिजे.
अच्छा, आणि जसं स्टार्ट म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, तर तुम्ही काय म्हणता?
हुशार म्हणतो ना आपण.
हुशार.
हां, हुशार
कशा पद्धतीने म्हणता, एक वेळा म्हणून दाखवा.
हुशार ते झेंडा.
अच्छा, हुशार म्हटला की ते जोडी सुटली.
हां, जोडी सुटली.
अच्छा, तुमचं नाव काय?
धनराज तुरंजीकर.
अच्छा, यांच्याकडे आता हे तुम्ही पाहता अंतर किती आहे? हा
1650 फूट.
1650 फूट आहे. हा जो अंतर आहे त्या स्टार्टिंग एंडिंग पॉईंटपासून हा स्टार्टिंग पॉईंट हा किती आहे टोटल?
1650 फूट.
1650 फूट. मग तिथून तुम्ही कशाने येता?
सायकल.
ही सायकल आहे, कारण की अंतर खूप लांब आहे, पायी पायी येता येत नाही, म्हणून यांना इथे सायकल आणायला लागते. ही सायकलनी तिथून येतात आणि तिथून परत जोडी आणण्यासाठी पुन्हा हे सायकल घेऊन तिकडे जातील, बरोबर आहे? ठीक ठीक ठीक. तर आता हे परत जोडी आणण्यासाठी सायकलनी त्या पॉईंटला जातील. मित्रांनो, ही आहे पटाची दान. या दानीवरून ती जोडी धावते. एक चांगला रॅम्प बनवलेला आहे, असाच रॅम्प त्याही बाजूला आहे, असाच रॅम्प याही बाजूला आहे. तर दोन्ही बाजूला रॅम्प असून दोन्ही जोड्या मधात टच नाही व्हायला पाहिजे म्हणून एक स्पेस दिलेला आहे याच्या अंतर.
सगळेजण एकत्रित येऊन आपण हा एका शिस्तीमध्ये होऊ शकतो.
पण
त्यामुळे.
तर ही जोडी आता ज्याच्यामध्ये जिंकलेली, तर हे त्यांना मिठाई जलेबी चारून देत आहेत. तर आपलं नाव?
साठवणे सिरजगाव सीताळ साठवणे.
साठवणे, साठवणे सिरज घाटचे. जोडीचे नाव काय तुमचे?
काही नाही, बांडी ना जर्सी.
बांडी ना जर्सी? बांडी कोणती आहे, जर्सी कोणती आहे? हे बांडी आणि ही जर्सी आहेत का हे?
जर्सी.
अच्छा, हे कातकर आहेत. तर आणि जोडी मालक हे आहेत आणि कातकर आहेत. तर खूप परिश्रम काय करावं लागते यासाठी तुम्हाला, जो परिश्रम घेतले आता जिंकली त्यासाठी?
यासाठी मेहनत करावं लागते. पहिले एक दोनदा असं दाणेवर हाणावं लागते, पकावं लागते बैल.
अच्छा, तुमचं नाव पूर्ण?
रामभाऊ नामदेव साठवणे, सिरजगाव.
सिरसघाटचे, तालुका जिल्हा भंडारा.
गावाचा
मित्रांनो, हा व्हिडिओ तयार करण्यासाठी माझे सहकार्य करण्यात आलेला आहे आमचे मित्र निखिल ऋतिक बोरकर सिल्लीचे आणि त्यांचे मित्र, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हा व्हिडिओ आपण तयार करू शकत आहोत.